इंदापूर मध्ये लवकरच राजकीय भूकंप होणार आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय. हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार एकाच बॅनरवरती झळकल्यानं हा सवाल आता उपस्थित केला जातोय. दररोज संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होत असलेल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघ आणि हर्षवर्धन पाटील यांची विधानसभेला नेमकी भूमिका काय असणार, तसेच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या इंदापूर विधानसभेला इंदापूर तालुक्यात लवकरच राजकीय भूकंप होण्याच्या मार्गावरती आहे का, असे चिन्ह आता एकंदरीत दिसून येत आहे. शरद पवार आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे एकत्र बॅनर इंदापूर शहरात लागलेले आहेत. इंदापूर तालुक्यातील जनतेची झाली तयारी, हर्षवर्धन भाऊ आता तुम्ही वाजवा तुतारी असे बॅनरवरती लिहिलेलं आहे आणि लवकरच हर्षवर्धन भाऊ तुतारी हातात घेणार का ते आता स्पष्ट होईलच. पण पहा इंदापूर शहरामध्ये बॅनर कसे लागलेले आहेत ते. Babangaon Dhaitonde, star Maharashtra news, Indapur.